एक मराठा. मराठ्याला आरक्षण! मराठ्याला आरक्षण! एक मराठा. ज्यावेळेस उपोषण चालू होतं त्यावेळेस तुम्ही 7 तासात गोड बातमी दिली म्हणला होता. आज आता 2 महिने झाले उपोषणाला, परत पुणे सरकार मागे घेणार म्हणलं होतं साहेब. का आज नोटीस आली आम्हाला 19 तारखेची अजून? साहेब, ही चुकीची पद्धत आहे. मराठ्याचे चालू कर्मचारी सगळे पुन्हा अवहेलना व्हायलेले आहे साहेब. काल ती पडळकर म्हणताय मराठ्याचा बाप भुजबळ, ही चुकीचं वाक्य आहे का नाही साहेब? या गोष्टीचा कुठेतरी विचार झाला पाहिजे साहेब.
आम्ही विचार करतो, आमदार साहेब आहेत, आम्ही आहोत. ठीक आहे, शांततेने कसं असतं, काही गोष्टी आपल्याला आपलं
साहेब, शांततेने घ्या.
तुम्हाला जेवढं कळतं ते कमीत कमी एक सूतवर्धक.
साहेब, आम्ही तुमच्या कार्याचं, तुमच्या कामाचं कौतुकच केलेलं आहे.
ऐकून घ्या.
तुम्ही मराठा समाजाच्या मयत कुटुंबाला केलेल्या मदतीचा आम्ही तुमच्या त्यासाठी म्हणजे तुम्ही आदरपूर्वकच आम्हाला.
आम्हाला काय, आम्हाला वाटत नसेल का याचं काय?
मग साहेब, काहीतरी याच्यावर व्यक्त झालं पाहिजे ना साहेब.
महाराजांनी आपल्याला जे शिकवलं आहे, काही गोष्टी जर मिळवायच्या असतील तर काही गोष्टी वेळ नसतो.
साहेब, पण वेळ चाललाय साहेब. किती आत्महत्या झाल्या साहेब?
ठीक आहे, आम्ही साक्षीदार नाही का त्याचे?
तेच म्हणतो साहेब.
मागच्या 40 झाल्या, त्याच्यात कुठला महाराजा आला मागच्या?
आम्ही सांगतो साहेब.
58 मोर्चे निघाले. ऐकून घे ना.
साहेब, आम्ही तुम्हाला मराठा भूषण म्हणतो साहेब.
ऐकून घे ना. आणि त्याच्यानंतर आता 100 गेलेत पोरं आपले, आपण फक्त 40-45 केलं.
बरोबर.
सगळ्याचे कुटुंब जाऊन मी बघतोय काय चाललंय तुझं, तुझं कोण आहे, तुझं कोण आहे, लग्नाला कोण आलंय का, तुझ्यातलं घरातलं काय चाललंय, तुझं जगतोय कसं. केली का चौकशी कुठल्या मराठी नेत्याने आतापर्यंत या 100-150 पोरांची? मला काय करायचं ते मी करतोय, पण ह्या गोष्टी सुद्धा आपण आपापल्या पद्धतीनं आपलं हे लक्ष विचलित करण्यासाठी चाललेलं असतं, आपलं लक्ष नाही विचलित होत.
नाही साहेब, आम्हाला कुठल्याही राजकीय द्वेष भावनेत नाही साहेब, आम्हाला फक्त आरक्षण हे मार्ग आहे.
कळलं का मला काय म्हणायचं? काय म्हणतो ते लक्षात आलं का? आपल्या भावना भडकू द्यायच्या नाहीत. आपल्या पोरांचं जे उद्या पुन्हा भविष्य आहे, उद्या एखादा गुन्हा दाखल झाला, ह्याला कुठं नोकरी लागणार असेल, ते अडवलं, त्याचा लालशाला मला आई घातली ना ह्याच्या करिअरनं पुन्हा. लक्षात ते होऊ द्यायचं नाही आपल्याला.
हो साहेब. पण साहेब,
सनदशीर मार्गाने आपला लढा चालू ठेवायचा.
सरकार साहेब म्हणतंय गुन्हे मागं घेऊ, आता नोटीस आले साहेब आम्हाला.
आपलं लक्ष- आपलं लक्ष ऐकून काय ना बसलोय ना आम्ही तिथं करू ना. असं आहे का त्याची चर्चाच केली पाहिजे, एक कागद हातात आला की बा आम्ही नेत्यांनी बोंबलत आलं पाहिजे आणि मग ते झालं. आम्हाला जे करायचं आम्ही करतोय, तुम्हाला फक्त सांगत नाही, हाच त्यातला भाग आहे. तुम्ही तुमच्या मार्गाने करताय, आम्ही आमच्या मार्गाने. प्रत्येक मराठा आमदार त्या पद्धतीने करतोय. ह्याचा अर्थ मराठा आमदार बोलत नाही म्हणजे तो गप्प बसला असं म्हणायचं का? त्यांना भावना नाहीत का? सगळ्याला भावना आहेत. तुम्ही बोलता म्हणून तुमच्या भावना कळतात, आम्ही बोलत नाही म्हणजे आमच्या भावना नाहीत का? हा फरक आहे. त्याच्यामुळं आपल्या पोराचं सनदशीर मार्गानं कुठलंही त्याचं करिअर बर्बाद होऊ द्यायचं नाही, पण आपला लढा आपल्याला सोडायचा नाही. कळलं का? शांत.
सरकारचे प्रतिनिधी म्हणून लवकर लवकर यश मिळावं यासाठी तुम्ही प्रयत्न करा.